हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, खूप सुंदर सुंदर गुलाबाची झाडं आहेत. मी आहे ना झाडं घेण्यासाठी गेलते ना, त्यावेळेस आम्ही तिथं व्हिडिओ काढलेला आहे छोटासा. <coughs> खूप छान गुलाबाची झाडं आहेत बघा, मस्त गुलाबाचे आणि वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स वगैरे आहेत. <coughs> मग हे बोलले की चल ना साक्षी, आपण आपल्याला पण घेऊया. तर मी म्हटलं ठीक आहे चला. मग बघा इकडं तुम्ही खूप छान छान गुलाब आहेत बघा. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. गुलाबाचे झाडं मस्त आहेत. हे दीदीचे पप्पा इथं उभा राहिलेलं आहे, तिकडे दीदी आहे. तर त्यांनी हे झाड सिलेक्ट केलेलं आहे बघा. मी दाखवते ते झाड. तर खूप छान आहेत आणि कलरफुल भरपूर आहेत. त्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत, कलम केलेलं त्याला बोलतात. आणि दुसरं म्हणजे मी मोगऱ्याचं एक घेतलेलं आहे झाड बघा. मग आम्ही खरेदी केल्यानंतर पुढे निघालो. मोगरा म्हणजे काय त्याला बोलतात बरं? मोगऱ्यात खूप प्रकार आहेत, त्यातला एक प्रकार आम्ही घेतलेला आहे. आणि मग नंतर त्या बोलल्याला बोललं कितीला आहे, तर तो बोलला 40-40 रुपयाला. मग मी दोन झाडे घेतलीत आणि त्यात टाकायला वेगळं काहीतरी घेतलं आहे त्यांच्याकडनं खत. हे बघा, खूप वेगवेगळे छान छान आहेत झाडे वगैरे. इथं पाणी होतं, त्यामुळे दीदी काय पाण्यातनं चालत नाही. दीदी बोलली बाबा मला कडव घ्या. मग तिच्या पप्पांनी कडव घेतलेलं आहे तिला. आणि आता पुढे आम्ही चाललेलो आहे बघा. हो का, खूप सुंदर आहे झाडं, पण आपल्याला जे आवडतं तेच आपण घेतो. बघायला फार आवडतात, पण झाडं ती आली पाहिजेत ना आपल्या इकडं. गॅलरीत थोडी झाडं येतात तिसऱ्या मजला असल्यामुळे. आणि इकडे बघा स्ट्रॉबेरी आहे. स्ट्रॉबेरी कशी काय आली मला प्रश्नच पडला. हो का, छोटी स्ट्रॉबेरी आलेली बघा. अजून ती रेड नव्हतीच झाली, पकली नव्हती, ती तशीच कच्ची होती स्ट्रॉबेरी आहे ही. आणि इकडं त्यांनी दुसरे प्लांट्स होते हो का. आणि इकडे बघा, वाव, झेंडूचे किती सुंदर वाटत होतं झेंडूच्या फुलांचं, खूपच छान. झेंडू आणि शेवंती होती, इकडे एक होती. आणि इकडं तिचे पप्पा बोलले अजून एक गुलाबाचं झाड घेऊ, तर मी बोलले नको, आधी हे उद्या मग आपण दुसरं घेऊया. ते बोलले ठीक आहे ठीक आहे चालेल, ह्यातलं कुठलं घ्यायचं असलं तरी पण सांग. मी म्हटलं नको नको, आधी बघू येतं का आपल्या इकडं, मग आपण घेऊया. मग ते बोलले ठीक आहे चल चालेल. हे पण बघा गुलाब छान होते, पण मला येल्लो कलर नाही आवडत म्हणून मी नाही घेतलं. त्यांना घ्यायचं होतं येल्लो कलर, मी बोलले नको येल्लो वगैरे काय. हे बघा खूप सुंदर वाटते का नाही बघा, छान छान वाव. पुन्हा मी झेंडूच्या फुलाकडे आले बघा, किती सुंदर येलो कलर ऑरेंज कलर वाटतोय. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हे आम्ही झाडे सिलेक्ट केलेले आहेत बघा. आणि इकडं कुंड्या वगैरे आहेत हो का, भारी वाटतंय बघा, छान वाटतंय, मस्त वाटतंय. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.